श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत कार्तिक महिना स्पेशल. कार्तिक महिना भक्ती, शांतता आणि प्रेमाचा काळ. या महिन्यात केलेले प्रत्येक चांगले कार्य, प्रत्येक भक्तीचा क्षण आपल्या जीवनात प्रकाश आणतो. आपण आज ऐकणार आहोत चार चिमण्याची सुंदर कथा. एका हिरव्या झाडावर चार चिमण्या राहत होत्या. गप्पू, बप्पू, पप्पू आणि झप्पू असे त्या चार चिमण्यांचे नाव होते. त्या चारही रोज एकत्र खेळायच्या, उडायच्या आणि चिवचिवाट करायच्या. त्यांचं छोटं जग प्रेमाने आणि आनंदाने भरलेलं होतं. एके दिवशी गप्पूने सांगितलं, कार्तिक महिना सुरू झाला आहे. आपण रोज पहाटे सूर्योदयाला देवाचं नाम घेऊया. बप्पू म्हणाली, अगं आपण पक्षी आहोत, आपल्याला देवाचं काय काम? तेव्हा पप्पूने हसून उत्तर दिलं, देव फक्त माणसांचा नाही, जो सृष्टीत प्रेम करतो त्याचाही तो आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या चारही चिमण्यांनी सूर्योदयाच्या वेळी आपले गोड आवाज आवडले. चिव चिव चिव. त्यांचा गोड ग गजर सगळ्या वातावरणात भरून गेला. त्या क्षणी आकाशातील मेघ थांबले आणि भगवान विष्णूंनी त्या आवाजाकडे पाहिले. भगवान विष्णूंनी स्मित केले आणि म्हणाले, या चार लहान जीवांनी भक्तिभावाने माझं नाम घेतलं म्हणून त्यांचं आयुष्य सुख, प्रेम आणि आनंदाने भरून जाईल. त्यांनी चिमण्यांना वरदान दिलं, जो कोणी भक्तिभावाने माझं नाम घेतो त्याचं मन कधीही एकटं राहत नाही. त्या दिवसानंतर त्या चारही चिमण्या रोज सूर्योदयाला देवाचं नाम गाऊ लागल्या. त्या सांगत राहिल्या, भक्ती मोठी असो वा छोटी, ती मनापासून केली की देव नक्की ऐकतो. कार्तिक महिन्यात रोज देवाचं नाम घ्या, मनातील नकारात्मक निघून जाईल. जसा त्या चार चिमण्यांचा दिवस भक्तीने उजळला, तसाच आपलाही दिवस प्रकाशमय हो. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही कार्तिक महिन्यातील चार चिमण्याची कथा? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्या असल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.